लक्ष्मण भाऊ, किती शेती आहे तुमच्याकडे? शेती किती आहे?
दोन हेक्टर आहे शेत शेती सर.
आणि बाग कशाची लावली?
डाळिंबे बाग आहे.
बाग कशाची लावली आहे?
डाळिंबे, डाळिंब.
डाळिंब.
डाळिंबे.
वा.
हा.
मग आता आम्ही तिकडे आलो की तुमचं डाळिंब खायला येऊ.
हो, सोलेबल हो, एवढा फायदा झाला की सोलेबल पण त्याच्यामुळे याच्यामुळे सोर पंपामुळे सोलेबल खतं सोडता येतात.
Very good.
रात्री जागायची गरज नाही.
वा, फारच छान. बोला सुनीलजी.
सर नमस्कार, मी सुनील मोतीराम रेलकर, राहणार नायगाव दत्तापूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. तर मला मागील त्याला सौर या कृषी योजनेतून पाच सोलर माझ्या शेतामध्ये पाच ऑक्टोबरच्या वेळेस इन्स्टॉलेशन झाले आणि त्यामुळे माझ्या शेतात याआधी गहू, हरभरा हे पेरण्यासाठी पाण्याची अडचण हो- होत होती, पण आता या सौर पंपामुळे दिवसाच शेतात अ, पाणी आलं, त्याच्यामुळं मला खूप खूप आनंद झालाय.
छान छान. या ठिकाणी प्रतीक व्यवहारे मोहोळचे प्रतीक व्यवहारे.
अ, नमस्कार साहेब. अ, प्रत्येक हनुमंत व्यवहारे, राहणार शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मला मागेल त्याला सौर ऊर्जा पंप ह्याची मागणी केल्यापासून चार महिन्याच्या आत म्हणजे पंधरा नोव्हेंबरला पंप मिळाला आणि अ, चालू झालेला आहे. आता मी माझी पूर्ण शेती जिरायत होती, ती आता ह्या महिन्यात बागायत झाली आणि आता मी कांदा आणि मका केलेली आहे. यापुढे मी अ, भाजी फळभाज्या करणार आहे. ही तुमची योजना न ताप होता लगेच मिळाल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे साहेब. आणि आता नवीनच माहिती मिळाली की घरून पंप चालू करू शकतो, याचा एक खूप मोठा अभिमान आहे.
वा, व्हेरी गुड.